नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर येथील गायत्री हॉस्पिटलचे संचालक तथा सुप्रसिद्ध श्वसन विकार तज्ज्ञ डॉक्टर रमेश भराटे सरांची फिजिशियन असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ही निवड बिनविरोध करण्यात आली आहे. यापूर्वीही महाराष्ट्र आणि राज्य पातळीवरील डॉक्टरांच्या वेगवेगळ्या संघटनेच्या कार्यकारिणीवर सर काम करतायत. डॉक्टर रमेश भराटे सर, आपलं स्वागत आहे न्यूजनामामध्ये. काय सांगाल, यापूर्वीही ऑलरेडी आपण राष्ट्रीय पातळीवरती डॉक्टरांच्या संघटनेवरती काम करताय, राज्य पातळीवरती काम करताय आणि आता फिजिशियन असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी बिनविरोध आपली निवड करण्यात आली आहे. प्रथम प्रतिक्रिया काय आहे आणि कशा पद्धतीनं काम करायचं आहे डॉक्टरांचे प्रश्न घेऊन?
Association of Physicians of India ही राष्ट्रीय पातळीवरील संघटना आहे आणि याचा स्टेट चॅप्टरही असतो आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये API नावाने ही आमची फिजिशियन लोकांची संघटना असते. याचे जवळजवळ देशामध्ये 20,000पेक्षा जास्त सदस्य आहेत आणि आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 250च्या आसपास फिजिशियन आहेत. फिजिशियन हे जवळ सर्व रुग्णांचे मधुमेह असेल, दमा असेल, रक्तदाब आहे, तसेच पॅरालिसिस आहे किंवा रक्तातील विविध विकार असतील, यांचं निदान करणे आणि त्यावर उपचार करण्याचं काम हे शिताफीने करत असतात. या संघटनेचा एक इतिहास आहे. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी म्हणजे 1944पासून ही संघटना अस्तित्वात आहे आणि या संघटनेने खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. यामध्ये ॲलोपॅथीचे जे काही अभ्यासक्रम आहेत, त्या अभ्यासक्रमाचं व्यवस्थित मेडिसिनचं नियोजन करणे, तसेच वेगवेगळ्या देशावर जेव्हा जेव्हा अशा विविध प्रकारचे संकटं येतात या आजारांचे, तेव्हा पण फिजिशियन लोकांनी खूप चांगलं काम कार्य केलेलं आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातून लातूरमध्ये विविध प्रकारचे वर्कशॉप, सेमिनार्स, कॉन्फरन्स, मग ते जिल्हा पातळीवर असतील किंवा राज्य पातळीवरील कॉन्फरन्स घेण्याचा आमचा मानस आहे. लातूर हे आता एक वैद्यकीय क्षेत्राचं हब बनू पाहत आहे आणि त्यामुळे या शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन पण बदलत आहे. या शहरामध्ये नुसत्या लातूरचेच रुग्ण येत नाहीत, तर आसपासचे लातूर, बीड, उस्मानाबाद किंवा परभणी, शेजारील कर्नाटकमधील बीदर जिल्ह्यातील रुग्ण येत असतात आणि त्या दृष्टीने येथील फिजिशियन लोकांनी अपडेट राहणं आणि रुग्णांना सुविधा देणे हे क्रमप्राप्त आहे.
तर या माध्यमातून निश्चितपणे रुग्णांची सेवा करण्याचे एक अवसर मिळणार आहे.
होय, अगदी बरोबर आहे सर. काय प्रश्न घेऊन डॉक्टरांच्या काय प्रश्नांसाठी, समस्यांसाठी तुम्ही काम करणार आहात येणाऱ्या काळामध्ये, काय असणार आहे तुमचं कामकाज?
हे फिजिशियन असोसिएशन हे डॉक्टरांचे जे मूलभूत प्रश्न आहेत, हॉस्पिटल डॉक्टर पेशंट रिलेशनशिप बरोबरच जे काही वेगवेगळे जटिल प्रकारचे आजार असतात त्या आजारांचं बसून निदान करणे आणि रुग्णांना माफक दरामध्ये आणि त्वरित उपचार व निदान करणे हे या असोसिएशनचं आद्य कर्तव्य आहे.
होय, IMA Maharashtra, त्यानंतर मुख्यालय दिल्लीचं, दिल्ली आणि इंडियन चेस्टबद्दल माहिती सांगा.
हां, मी आता इंडियन चेस्ट सोसायटीचा वेस्ट झोन चेअरमन पण आहे आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचा स्टँडिंग कमिटी चेअरमन पण आहे.
होय.
यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन ही आमची फादर बॉडी आहे, जी की डॉक्टरांचे सर्व सामान्य जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची उकल शासनापर्यंत नेणे आणि त्या प्रश्नांना रुग्ण आणि डॉक्टर्स यांचे प्रश्न सोडवून सगळ्यांना सुलभपणे कसा फायदा होईल याचा विचार करत असते.
होय.
आता वरचेवर वरचेवर वेगवेगळ्या आजारांचं प्रमाण वाढत आहे आणि रुग्णांच्या अपेक्षा पण वाढत आहेत. त्यामुळे बरेच डॉक्टर पेशंट रिलेशनशिपसुद्धा कुठंतरी याला बाधा पोहोचत आहे. तर ही बाधा न पोहोचता डॉक्टर हा लोकाभिमुख कसा व्हावा आणि रुग्णांचं निदान करून रुग्णांना डॉक्टरांविषयी जे काही गैरसमज आहेत हे दूर करणे. आता वैद्यकीय शिक्षण वरचेवर वरचेवर महाग होत चाललेलं आहे आणि हे महाग होत चालल्यामुळे कुठंतरी याचा भार रुग्णावर पडू नये याची पण डॉक्टरांनी दक्षता घेणं आवश्यक आहे आणि ते आम्ही घेतच आहोत. तर हा एक भाग आहे. दुसरा आहे डॉक्टरांकडे पाहण्याचा दृष्टिकोन. आजकाल बऱ्याच वेळेला डॉक्टरांकडे पाहताना एक वेगवेगळ्या प्रकारचे संबोधलं जातं, परंतु हे नसून डॉक्टर हे 24 आवर्स रुग्णांची सेवा करण्यामध्ये मग्न असतात. आणि जसे डॉक्टरांची आजारांची संख्या वाढत आहे आणि त्यांचं निदान करण्यासाठी ज्या वेगवेगळ्या मशिनरीज असतील किंवा खर्चिक महागड्या ज्या काही तपासण्या आहेत याचा भार कुठंतरी रुग्णावर पडतो आणि कदाचित त्याचा उद्रेक होऊन रुग्ण आणि डॉक्टर्स यांचं वाद उद्भवतात.
वादळ हे सगळं बदलायचं तुम्हाला.
हे आपल्याला बदलायचं आहे.
अगदी बरोबर आहे सर. हे होते डॉक्टर रमेश भराटे, ज्यांनी सांगितलं की रुग्ण आणि डॉक्टर या दोघांच्याही समस्या आपल्याला येणाऱ्या काळात सोडवायच्या आहेत. डॉक्टरांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून द्यायची आहे. या व्यवसायाला सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देत असताना त्या डॉक्टरांचे प्रश्न सोडविणं हे माझं पहिलं कर्तव्य असल्याचं डॉक्टर रमेश भराटे सर सांगतायत. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.